तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कॅप्शनवरून म्हणजेच YouTube थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की हा टॉपिक कशासाठी आहे आणि हा टॉपिक खूप मांडणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला पण काय वाटतं ह्याच्यावर नक्की मला सांगा. आणि न- ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर वळूयात आपल्या महत्त्वाच्या टॉपिकवर. तर टॉपिक असा आहे की आपल्या मराठी लोकांनी का व्हिडिओ बनवले पाहिजेत, का त्यांनी यूट्यूबवरून पण पैसे अर्न केले पाहिजेत, हेच माझं फक्त मानणं आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा आणि मला सांगा की तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर मत. ओके, तर पहिलं काय आहे की कधी तुम्ही विचार केलाय का यूट्यूबवर मराठ मराठीतून माहिती शोधली की फारच कमी व्हिडिओ सापडतात. आपण आपली भाषा, आपलं ज्ञान का शेअर करत नाही? जर तुम्ही बघितलं की आज खूप सारे हिंदी आणि इंग्लिश खूप लोक आहेत, एक सर्चमध्ये तुम्हाला लाखो व्हिडिओ भेटतील, पण मग मराठीमधून का का आपले मराठी लोक कमी पडतायत? आपली मराठी भाषा महाराष्ट्रात असून सुद्धा आपल्याला हिंदीतून सर्च करावं लागतं, हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे ना. सो मला असं वाटतं की यार आपण, म्हणून माझा हाच एक कॉन्टेंट असणार इथून पुढं की मराठी लोकांनी व्हिडिओ का बनवले पाहिजेत, का त्यांना मी प्रोत्साहन करतो, हेच रिझन आहे की आपली मराठी लोक खूप कष्ट कष्टाळू असतात. त्यांना हार्डवर्क जे आपण म्हणजे जे कष्ट करतो त्यांना खूप ताकद असते ते सहन करण्याची, सहनशक्ती आपण बोलतो, त्यांना खूप ताकद असते त्याची. सो मला असं वाटतं की आपली मराठी लोक खूप पुढे जा जाऊ शकतात आयुष्यामध्ये जर त्यांनी ह्याचं पाऊल घेतलं तर. पण लोक खूप सारे असे भीतात, म्हणजे लोक काय म्हणतील, लोकांचे निगेटिव्ह कमेंट्स असतात, त्याचा आपण काय विचार करू, मग आपल्याला कोणी असं टोमणेच मारतील का, एवढा तुम्ही जर विचार केला तर आयुष्यात कसे पुढे जाल, हा माझा प्रश्न आहे. आणि लोकांचा विचार करत जाऊ नका. लोक ते चार लोक आयुष्यात अजून आपल्याला कधी दिसले पण नाहीत, आपण त्यांचा विचार करतोय. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही व्हिडिओ चांगली बनवू शकता तर तुम्ही बनवायला चालू करा. सेकंड काय, मला एक प्रॉब्लेम किंवा एक हे रिअलायझेशन झालं की हिंदी आणि इंग्रजी लोकांचे लाखो व्हिडिओ टाकले आहेत आणि त्यापासून ते पैसे पण कम कमात कमवत आहेत, पण आपली मराठी लोक नुसते ते पाहत आहेत आणि त्यांनाच पैसे देत आहेत. आपली मराठी लोक का व्हिडिओ बनवत नाही? अरे बनवा ना, खूप सारे टॉपिक्स आहेत आज महाराष्ट्रामध्ये, खूप सारे टॉपिक्स आहेत, तुम्ही पण बनवा. हिंदीतून काय झालं की हिंदीतून न्यू न्यू अपडेट झाले की हिंदीतून न्यूज, इंग्लिशमधून न्यूज. आपले मराठी लोक कुठे आहेत, त्यांनी पण बनवा ना. तुम्ही का हिंदी, तुम्हीच जर हिंदी लोकांच्या व्हिडिओ बघितले तर त्यांना अजून प्रोत्साहन भेटतं. आपली मराठी लोक पण कुठेच नाही. तुम्ही आज जर बघितलं तर मराठी चित्रपट पण मला तर असं वाटतच नाही की I think तुम्हाला माहिती असेल एक वेड मूवी आला होता दोन हजार तेवीस मध्ये, I think I think तेवीस डिसेंबरला काहीतरी, त्यावेळेसपासून एक सुद्धा मूवी असं मराठी आहे की जो एकदम ट्रेंडिंगला गेला नाही, कोणताच मूवी नाहीये. सो जे पण आता त्याच्यानंतर एवढे पंधरा वीस मूवी येऊन गेले एवढ्या एक दीड वर्षामध्ये, जे पण हिंदी होते एकदम त्यांनी करोडो रुपये कमवले, पण आपले मराठी काय येत नाहीत, because आपले मराठी लोक आपल्याच मराठी लोकांना सपोर्ट करत नाही. तर हे चुकीचं आहे, कुठं तर थांबलं पाहिजे. सो म्हणून मला असं वाटतं की आपल्या मराठी लोकांनी, ती जाऊ द्या फिल्म इंडस्ट्री आहे, पण ॲटलिस्ट युट्यूबवरून तरी पैसे कमवा. तुम्ही मराठी लोकांची व्हिडिओ बघताय त्यांना सपोर्ट करा, तसं तुम्ही पण व्हिडिओ बनवा. ते लोक हिंदी लोक तुम्हाला सांगणार नाहीत की तुम्ही व्हिडिओ बनवा, तुम्ही हे करा, तुम्ही म्हणणार आमची व्हिडिओ बनवा बघत राहा. सो तसं नका करू, तुम्ही स्वतःहून व्हिडिओ बनवा. म्हणून मी हा लाईक स्पेशली हा टॉपिक काढलेला आहे जेणेकरून तुम्ही ह्याच्यावर विचार करचाल. तर नंतर काय आहे की माझं एकच म्हणणं आहे की जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर प्लीज आजपासून ठरवा. माझं जसे व्हिडिओ बघतात तसे तुम्ही पण व्हिडिओ बघा. मी म्हणत नाही व्हिडिओ बघू नका, असं मी कधीच सांगत नाही की व्हिडिओ कोणाचे बघू नका. पण जर तुम्ही व्हिडिओ बघताय एक तास, तर प्लीज एक तास स्वतःसाठी द्या व्हिडिओ व्हिडिओ बनवायसाठी. तर आजपासूनच ठरवा की एक छोटा व्हिडिओ काढेल आणि फक्त मोबाईलनेच, ना कॅमेऱ्याची गरज आहे ना कोणत्याच गोष्टीची गरज आहे. तिथं मी मराठीतून माहिती देईल. कमीत कमी आपले मराठी जास्ती जेवढं वापरता येईल तेवढी त्या व्हिडिओमध्ये वापरेल आणि लोकांपर्यंत पोहोचवेल. तर तिथेच तुमची संधी आहे की तुम्ही मराठी लोकांपर्यंत पोहोचू शकता. तर मला असं वाटतं की तुम्ही इकडं जावं, ह्या गोष्टीमध्ये जावं. इव्हन मी पण एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे, पण तरी सुद्धा मी एक अमेरिकन कंपनीसाठी काम करत असेल तरी मला असं वाटतं की आपली मराठी लोक खूप कमी आहेत. आजकाल मी कोणता सुद्धा कॉन्टेंट किंवा काही सुद्धा सर्च केलं ना तर लिटरली मी तुम्हाला सांगतो हिंदी आणि इंग्लिशमधून येतं. तर हे चुकीचं आहे, कुठं तर थांबलं पाहिजे गाईज. तर का आपल्याला काय ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ॲक्शनमध्ये काय, तर मी तुमच्यासोबत आहे, तर तुम्ही पण व्हिडिओ बनवा. तुम्हाला मी मार्ग दाखवायला आहे. जसं की मी तुम्हाला सांगू शकतो की YouTube channel कधी मॉनिटायझेशन होतो, व्ह्यूज कसे वाढतात, हे सगळं मी तुम्हाला सांगेल. पण एक आहे की तुम्ही व्हिडिओ टाकत राहा, कुणाचं ऐकू नका. चार दिवस टाकले, पाच दिवस टाकले, तर असं काही करू नका. कंटिन्यू व्हिडिओ टाकत जा आणि मराठीतून बनवा. कॅप्शन जर मराठीतून द्या. म्हणजे एक मी एक्झाम्पल देतो. आता सपोज मी तुम्हाला एक मला एक कोणत्या तरी गोष्टीची माहिती पाहिजे मोबाईलची. सपोज आता मोबाईलमध्ये काय बोलू शकतो आपण, जसं की ओके एक एक प्लेस आहे त्याची तुम्हाला माहिती हवी. जर तुम्ही बघितलं कोणत्या गडाची गडाची म्हणजे आता सपोज एक फोर्ट म्हणू शकतो, किल्ला आपण जो असतो म्हणतो. आता सपोज आता राजगडला जायचं तर तुम्ही खूप सारे बघितले तर तुम्ही हिंदीवाले लोक असतात त्यांचेच खूप व्हायरल झालेले आहेत ब्लॉग वगैरे. का आपलीच आहे ना ती मातृभूमी, मग आपले लोक कमी पडतात. आपल्या लोकांनी पण व्हिडिओ बनवू ना, आपल्या लोकांनी मराठीतून माहिती द्या. आपलेच लोक हिंदीमधून व्हिडिओ बनवतात. वा रे वा मित्रांनो. सो हे चुकीचं आहे मला असं वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही तुमचं मत पण व्हिडिओमध्ये मांडा. आणि मी जे आत्तापर्यंत पॉईंट्स मांडले सगळे मूवीचे म्हणा किंवा जे पण आपल्या YouTubeवरून अर्निंग करणं, जसं की पैसे कमवत का नाहीत आपले मराठी लोक जास्त, का पूर्ण दहा टक्केच लोक आहेत YouTubeवर आपले मराठी, का आपले लोक ऐंशी टक्के नाही आहेत YouTubeवर, हे तुम्ही पण विचार करा. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. आणि जर तुम्ही पण विचार करत असाल की मला व्हिडिओ बनवायचे बनवायचे तर नक्की बनवायला घ्या. Thank you so much guys.